नमस्कार वेली मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Tata one M G या जे मेडिकल रिलेटेड प्रोडक्ट पोर्टल आहे त्या पोर्टलवरून ऑर्डर कशी करायची. सुरुवातीला आपण C S C log in केल्याच्यानंतर सर्चमध्ये जायचं आहे. सर्चमध्ये वन एम जी सर्च टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली येऊन क्लिक करायचं. त्याच्यानंतर एक पोर्टल ओपन होईल, तिथं log in with C S C करायचं आहे. Log in with C S C झाल्याच्यानंतर वन एम जीचं जे मेडिकल रिलेटेड पोर्ट पोर्टल आहे ते ओपन होईल. इथं आपण काही जे मेडिकलचे प्रोडक्ट आहेत ते सर्च करून पण आपण इथं ॲड टू कार्ट करू शकतो. त्याचबरोबर जे प्रोडक्ट आपल्याला माहिती आहेत, आता मी इथं मला जे जे माहिती आहेत ते मी सर्च करतो आहे, किंवा तुम्हाला जर काही मेडिकलचे जे असतील त्याच्यावरती ॲक्युरेट नाव टाकल्याच्यानंतर ते प्रोडक्ट इथं सर्चमध्ये व्यवस्थित येऊन जातं. काही प्रोडक्ट कधी अवेलेबल असतात, कधी नसतात, ते त्या शॉर्टेजच्या हिशोबाने ते अवेलेबिलिटी त्याची अवलंबून असते. आता मी ते हिमालया हिमालयाचे बेबी प्रोडक्ट भरपूर असतात अवेलेबल, तर हिमालयाचे जे बेबी प्रो प्रोडक्ट आहेत, आता इथे एक बेबी पावडर मी एक ॲड करतो आहे. आता सध्या फक्त ॲड टू कार्ट करतो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की किती स्वस्तामध्ये आणि किती त्याचा फायदा होतो ते. त्याच्यानंतर त्याचबरोबर आता एक विको विको काय विको टर्मरिक, त्यानंतर विको क्रीम असतील चेहऱ्याला लावण्यासाठी, पेस्ट पण असेल, किंवा खेडेगावामध्ये विको मंजन वापरले जातं, ते मंजन पण इथं अवेलेबल आहे. आता हे सगळं आपण ॲड टू कार्ट केलेलं आहे. ॲड टू कार्ट केल्याच्यानंतर इथं सगळं प्रोसीड टू कार्ट दिसते बघा, तिथं प्रोसीड टू कार्टला जायचं. त्याच्यानंतर इथं जेवढे काही तुम्ही प्रोडक्ट ॲड केले आहेत ते प्रोडक्ट इथं दिसतात. जर याच्यामध्ये कमी जास्त करायचे असतील तर ते आपण करू शकतो. आता एक प्रोडक्ट मी रिमूव्ह करतो. त्याच्यानंतर इथं बघा किती किंमत येते ते टोटल पाचशेची आहे. आता यामध्ये एक मेल I D टाकायचा आहे. मेल I D टाकल्याच्यानंतर सेव्ह करायचं आहे. इथं फक्त एक काय की आपल्याला ऑर्डर ही शक्यतो पाचशे रुपयाच्या पुढं असेल तर आपल्याला शिपिंग चार्ज हा लागत नाही, शिपिंग चार्ज लागत नाही. त्याच्यामुळे ऑर्डर शक्यतो पाचशेच्या पुढे ठेवत चला, कारण हे प्रोडक्ट पण आपल्याला स भरपूर स्वस्त भेटतात. आता हे इथं बघा पाचशे बावीस रुपये आपल्याला पेड करायचे आहेत, तर ते पाचशे बावीसच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला चारशे बासष्ट रुपयेच फक्त पेड करावे लागायले, म्हणजे हा आपल्याला इथं फायदा होऊन जातो. त्याच्यामुळं यात जेवढ्या काही आपल्याला ऑर्डर करायच्या आहेत त्या सी ई सीवरून या प्रकारे आपण ह्या ऑर्डर करू शकतो. आणखीन काही जर माहिती असेल तर तुम्ही कॉल पण करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.